हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला त्रिकोणमिती आठवं चॅप्टर त्रिकोणमिती मधील सराव संच 8.1 मधील चौथं गणित आज आपल्याला पाहायचं आहे. पहा, चौथं गणित काय विचारलेलं आहे, इथं आकृती दिलेली आहे. QRSP, इथे येणार थीटा त्यांनी दिलेला आहे, इथं दिलेला आहे अल्फा. बघा आता इकडं पण 90 अंश आहे. दिलेल्या आकृतीमध्ये प्रश्न आहे हा, दिलेल्या आकृतीमध्ये कोन PQR, कोन PQR बरोबर 90 अंश दिलेला आहे. कोन PQS बरोबर 90 अंश आहे. कोन PRQ बरोबर अल्फा दिलेला आहे व कोन QPS बरोबर थीटा आहे, थीटा. तर काय सांगितलंय, त्रिकोणमितीय गुणोत्तरे लिहा. कोणकोणती, तर त्रिकोणमितीय गुणोत्तरे लिहा. त्रिकोणमितीय गुणोत्तरे लिहा. कुठली कुठली त्रिकोणमितीय गुणोत्तरे विचारलेत बघा आपल्याला. एक आकडा विचारलाय साइन अल्फा, दुसरा कॉस अल्फा, टॅन अल्फा, त्यानंतर इथं sine theta, cos theta, tan theta. याच्या किमती आपण सोडवून घेऊ, कारण आपल्याला नववीचा अभ्यास करता करता दहावीच्या त्रिकोणमिती या धड्याचा अभ्यास चांगला होऊन जाईल, तुमचा पाया पक्का होईल. बाळांनो, मी माझा व्हॉट्सअप नंबर खाली पाठवलेला आहे मामी क्लासचा. ज्यांना कुणी ऑनलाईन क्लाससाठी व्हेकेशन बॅचसाठी जॉईन व्हायचं आहे त्यांनी आपला फोन नंबर आणि नाव मला हाय म्हणून सेंड करा. Thank you विद्यार्थ्यांनो. बघा आता अल्फा कोणता आहे, हा आहे. हा किती? 90. मग 90 अंशासमोरचा हा कर्ण, हा कर्ण येणार इथं, आणि या 90 अंशासमोरचा हा कर्ण, कर्ण कधी बदलत नाही. आता विचारलंय साइन अल्फा, तुमच्या लक्षात राहण्यासाठी इथं लिहिते बघा. साइनचं गुणोत्तर काय? पाठ होत नाही तोपर्यंत त्याचं पुन्हा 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 कोणासमोरील कोसभू म्हणजे कोणासमोरील बाजू छेद कर्ण. कॉस म्हणजे काय? कोलभू कोणा लगतची भुजा छेद कर्ण. त्यानंतर टॅन म्हणजे काय? तर कोसभू कोणासमोरील भुजा छेद कोलभू. हे लक्षात ठेवायला पाहिजे तुम्ही, मग हे सोडवणं सोपं जातं. बघा आता पहिल्यांदा आपल्याला साइन अल्फाची किंमत काढायची आहे. हे कशासाठी लिहिलेलं आहे आपण? तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला पटकन सोडवता यावं यासाठी हे मी दिलेलं आहे. बघा पहिला आकडा सोडवायचा आहे साइन अल्फा. साइन अल्फा म्हणजे अल्फा कुठे आहे ते बघून घ्या. हा अल्फा आहे. अल्फाच्या इथं काय आहे? साइनचं गुणोत्तर काय आहे? कोणासमोरील बाजू किंवा भुजा. मग ह्या अल्फाच्या समोरील बाजू कोणती आहे? ही PQ, म्हणजेच कोणासमोरील बाजू आपण PQ लिहू. छेद काय सांगितलंय? कर्ण. हे हा 90 आहे, याच्या समोरचा कर्ण हा कोणता आहे? PR. बघा किती सोपं आहे. दुसरं काय विचारलेलं आहे आपल्याला? दुसरा आकडा विचारलेला आहे कॉस अल्फा. आता बघा कॉस म्हणजेच काय? कोणा लगतची भुजा, म्हणजे हा अल्फा आहे, याच्या लगतची भुजा कोणती? RQ. RQ छेद काय आहे? कर्ण. कर्ण कोणता आहे? PR. त्यानंतर तिसरं काय विचारलंय? Tan alpha. बघा टॅन अल्फा, टॅन अल्फा कुठं आहे? इथं आहे. टॅन अल्फा म्हणजे काय? टॅन अल्फाचं सूत्र काय? कोणासमोरील बाजू भुजा छेद कोणा लगतची भुजा. मग ह्या अल्फाच्या कोणासमोरील बाजू कोणती? PQ. छेद कोणा लगतची बाजू म्हणजे अल्फाच्या लगतची बाजू कोणती? RQ. किती सोपं आहे पहा, सहज मार्क्स मिळवून देतं त्रिकोणमिती. पुढचं साइन अल्फा. आता या पहिल्यातली ही तीन गणित झाली, इथं डॅश मारून घेऊ. पुढं साइन थिटा, एकाकडं साइन थिटा विचारले. थिटाकडे जाऊ आपण. थिटाला सुद्धा हेच येणार. थिटाच्या कोणासमोरील बाजू छेद कर्ण हा थिटा आहे. हा कर्ण आपण फिक्स केलाय कारण 90 अंशासमोरची बाजू कर्ण हा आधी फिक्स करूनच घ्यायचा. बघा कोणासमोरील बाजू म्हणजेच थिटा विचारलाय, मग थिटाच्या समोरील बाजू कोणती येईल आपली? QS.
छेद काय असतो? कर्ण. कर्ण कोणता आहे इथं? PS. दुसरा आकडा काय विचारलेला आहे इथं आपल्याला? Cos theta. बघा इथं कॉस थिटा म्हणजे काय? हा कॉस थिटा. कॉस थिटाचा अर्थ काय आहे? कोणा लगतची बाजू छेद कर्ण. या थिटाच्या लगतची बाजू कोणती आहे? ही PQ. छेद कर्ण कोणता आहे? PS. त्यानंतर तिसरा आकडा काय विचारला इथं त्यांनी? Tan theta. Tan theta बरोबर टॅन म्हणजेच काय? कोणासमोरील छेद लगतची. मग या थिटाच्या समोरील बाजू कोणती आहे? या थिटाच्या समोरील बाजू QS आहे. छेद लगतची, या थिटाच्या लगतची बाजू PQ आहे. इतकं सोप्या पद्धतीनं आहे हे विद्यार्थी मित्रांनो. त्रिकोणमिती अजिबात अवघड नाही, सहज मार्क. कॅल्क्युलेशन पार्ट तर काहीच नाही आहे याच्यामध्ये. आता बघा, तुम्हाला सरावासाठी एक देते तुम्हाला, कारण याच्यामध्ये गणित तसं दिलेलंच नाही, पण विचारलं तर सरावासाठी एक जादा गणित देत आहे तुम्हाला, मी तो सोडवून देते. मी शिकवलेला आवडत असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा एक हे कसलं गणित दिलेलं आहे, जादा पुस्तकात सोडवलेलं गणित आहे हे. हा एक त्रिकोण घेतला, P M आणि N, तिथे 90 अंश दिलेल्या आकृतीमध्ये प्रश्न असा विचारतील, दिलेल्या आकृतीमध्ये कोन PMN, कोन PMN बरोबर 90 अंश, PMN बरोबर 90 अंश. तर खालील त्रिकोणमितीय गुणोत्तरे शोधा. तर खालील त्रिकोणमितीय गुणोत्तरे शोधा. बघा एक आकडा sine theta, cos theta, tan theta. त्यानंतर हा पहिला आकडा विचारलाय, दुसरा आकडा काय विचारलाय बघा, साइन 90 वजा थिटा, कॉस 90 वजा थिटा, टॅन 90 वजा थिटा.
अशापैकी सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा इथं हा 90 आहे, हा थीटा दिलेला आहे, म्हणजे हा 90 वजा थीटा आहे. दिला असला आणि नसला तरी सुद्धा हा 90 वजा थीटा करून घ्यायचा. हे दोन कोन दिले, उरलेला कोन 90 वजा थीटा असतो. इथं अल्फा दिला असला तर 90 वजा अल्फा असतो, इथं बीटा दिला तर 90 वजा बीटा असतो. हे लक्षात नेहमी असू दे. मी याच्यापूर्वी तुम्हाला गुणोत्तरे दिलेली आहेत. साइन म्हणजे काय? साइन थिटा हा 90 अंशासमोरचा हा कर्ण झाला, कर्ण आपण फिक्स केला. पहिलं काढूया साइन थिटा. साइन थिटा म्हणजे काय आपल्याला माहित आहे, कोणासमोरील बाजू हा थिटा आहे, या थिटाच्या कोणासमोरील बाजू कोणती आहे? PM, आणि त्याचा कर्ण कोणता आहे? PN. आता दुसरं काढायचंय कॉस थिटा. कॉस थिटा बघा, कॉस थिटा म्हणजे काय? कोणालगतची, ह्या थिटाच्या लगतची बाजू कोणती आहे? MN, छेद कर्ण, कर्ण आहे PN. नंतर विचारलंय टॅन थिटा. टॅन थिटा म्हणजे कोणासमोरील बाजू, ह्या थिटाच्या कोणासमोरील बाजू छेद PM, कोणासमोरील बाजू सॉरी PM येते, छेद लगतची बाजू कोणती आहे? ती MN. Same to same याच पद्धतीने तिकडं काढून घ्यायचं. काय करायचंय? साइन 90 वजा थिटा विचारलंय आपल्याला. इथे 90 वजा थिटा लिहिलंय म्हणून काय घाबरायची कारण नाही, कारण हे कोणाचं मापच दिलेलं आहे ना. साइनचं गुणोत्तर काय आपल्याला? 90 वजा थिटा जिथं लिहिलंय त्याच्या कोणासमोरील बाजू छेद कर्ण. 90 वजा थिटा इथं लिहिलंय, त्याच्या समोरील बाजू कोणती आहे? MN, छेद कर्ण, कर्ण कोणता आहे इथं? PN. 90 अंशा समोरची बाजू कर्ण पहिल्यांदा फिक्स करून घ्यायचा, म्हणजे समोरची बाजू लगतची बाजू पटकन आपल्याला सापडते. कॉस 90 वजा थिटा. आता कॉस बघा, हा कॉस 90 वजा थिटा आहे. कॉसचं गुणोत्तर आहे आपल्याला लगतची बाजू, लगतची बाजू कोणती आहे इथं? PM, छेद कर्ण कोणता आहे? PN. त्यानंतर काय काढायचंय? टॅन 90 वजा थिटा. टॅन 90 वजा थिटा, टॅनचं आपलं गुणोत्तर काय आहे? तर कोणासमोरील बाजू छेद लगतची बाजू, 90 वजा थिटाच्या समोरील बाजू कोणती ती बाळांनो? MN, छेद ह्याच्या लगतची बाजू कोणती ती? PM. अशा तऱ्हेनं आपली सर्व गणित सोडवून झालेली आहेत. Thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 8.2 उद्या पहा.